ब्रह्म गुरुवे नमः. कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले गोविंद प्रभाते. देवी विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्ण वन्दे जगद्गुरु. आयुर्बलं प्रजा पशु वसुरेश ब्रह्मभक्त्याच वेदाच तद्देहि वनस्पते मध्ये च यमुनै चैव गोदावरी कावेरी जले सिन्धु गंगा सिन्धु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा शरयू महेन्द्रतनया शरमन्वती वेदिका क्षिप्रा वेगवती सुरनदी गण्डकी पूर्णा पुण्यजलय समुद्रसहिता मे मङ्गलम्. नमामि गङ्गे तव पादपङ्कजं सुरासुरैर्वन्दितदेवलोकं पक्षी शक्ति जगदातिरिक्तं भावानुसारे सनागराम आदिदेव नमस्तुभ्यं दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते. आदित्यस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने जन्मान्तरसहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते. या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः.
ते सर्वकिल्बिषैर्भुञ्जते ते त्वं पापा एक च त्यात्मकारणा यत्करोति यत्तपसि यत् पश्यसि कौन्तेय तत्कुरुष्व. वैश्वानरो भूत्वा प्राणिनां
भवतु.
सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती. शुभं करोति कल्याणम्
आरोग्यं धनसंपदा.
शत्रुबुद्धिविनाशाय ज्योति देवापाशी प्रपन्न तुशी पाशी माझा नमस्कार सर्व देवापाशी. हे लक्ष्मी बैस पाशी, माझे घर
ये ग लक्ष्मी, माझ्या या बालकांचं गोड रूप बघायला ये. माझ्या या बालकांनी तुला आव्हान केलंय. ए लक्ष्मी, तू कशी येशील ग? ए लक्ष्मी, तू तुझ्या नारायणाला घेऊन ये आणि तुझ्या बालकाला पण घेऊन ये. जेव्हा तू माझ्या घरी येशील, तुझ्या नारायणाची आणि तुझी, तुझ्या बालकाची, सगळ्यांची जर पूजा होत असेल त्या ठिकाणी तू स्थिर राहशील. म्हणूनच ए ग लक्ष्मी बैस पाठी, माझे घर तुझ्याचसाठी. हे जे माझ्या बालकांनी, एवढ्या छोट्याशा बालकांनी छोट्या वयात आणि छोट्या टायमात जे काय बोबडे बोल तुम्हाला म्हणून दाखवले, ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझं यूट्यूब चॅनल आहे Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.